Shaniwarwada वादावर सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक Haji Gafur Pathan यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिवाळीसारख्या मोठ्या सणावेळी धार्मिक वाद निर्माण करून इतर काही प्रकरणं दडपण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप पठाण यांनी केलाय. त्यांच्याशी या विषयावर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी, पाहूयात.
गेल्या 2 दिवसापूर्वी शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं. यानंतर तेथील असलेल्या दर्ग्याचाही वाद समोर आला. त्यानंतर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी कोंढव्यातले माजी नगरसेवक Haji Gafur Pathan, त्यांना मुस्लिम मावळाही म्हणलं जातं, ते आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते. आपण एका गेल्या 2 दिवसापासून वाद आहे, जो Shaniwarwada आहे तेथे एक दर्गा आहे आणि पाहायला गेलं तर खूप मोठा वाद पेटला आहे. आपण एक मुस्लिम मावळा म्हणून आपल्याला या ठिकाणी ओळखलं जातं, काय सांगणार आपण याबद्दल?
मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने खरा इतिहास आज जगासमोर महाराजांचा जायला पाहिजे. आज प्राध्यापक मेधाताई यांनी जो राज्यसभा सदस्य आहे यांनी जो मुद्दा जो उपसला की शनिवारच्या पटांगणात आतमध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं, हे खूप मोठं कारस्थान आहे. आम्ही 2 दिवसापूर्वी देखील बोललेलो आहे आणि हे कारस्थान थोड्याच दिवसात त्याची इन्क्वायरी झाल्यानंतर समोर येईल की कुठलं प्रकरण दडपवण्यासाठी त्यांनी हे सगळं कृत्य केलेलं आहे. कारण तो आजचा व्हिडिओ नाही आहे, काही फार वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि ते खरंच त्या पद्धतीचं आहे का तेही कुणाला माहीत नाही. आता व्हॉट्सअप फेसबुक चॅनलवरनं बऱ्याच काही गोष्टी समोर येत आहेत की मेधाताईंनी जो प्रश्न उपस्थित केला तो शंकास्पद आहे. नुसता एक मुस्लिम समाज न बोलता आज सर्व जाती धर्माची लोक या प्रश्नावर शंका निर्माण करतायत का ऐन दिवाळीच्या वेळेत एक शुभ दीपावली, एक मोठा सण हिंदूंचा आणि असे खुरापती काढायचा हा एक खूप मोठा षडयंत्र आहे की जे बाकीची प्रकरणं दाबायचं हा त्याचा मागचा उद्देश आहे. परंतु मी तुम्हाला सांगतोय की याची खडानानिशा ज्या पद्धतीने FIR दाखल झालेली आहे ती FIR खारिज करा असं आम्ही सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्या DCP आणि CPना पत्र दिलेलं आहे. त्याची इन्क्वायरी करून ते बोलले की 164चा आम्ही रिपोर्ट देऊन जे सत्य आहे त्या पद्धतीने आम्ही करू.
नाही, एकंदरीत पाहायला गेलं तर या दर्ग्याच्या पुराव्याबद्दल अनेक लोकांकडे वेगवेगळे मतांतर आहे. नेमकं काय परिस्थिती आहे ते सांगा.
बघा, या दर्ग्याच्या बाबतीत नवीन काही वेगळा पुरावा द्यायची गरज नाही. आमचे वाडवडील पूर्वजांपासून दर्गा तिथं आहे. मग सांगता जरी आपण विचार केला तर 100 वर्षापूर्वी ती जागा तिथं, त्या दर्गा, ती मजार त्या ठिकाणी आहे आणि हिंदू मुस्लिम एकतेचं ते प्रतीक आहे त्या ठिकाणी. Shaniwarwada ज्या पद्धतीने एकतेचं प्रतीक आहे, राष्ट्रीय संपत्ती आहे आता ती, आणि त्याला एक इतिहास आहे पूर्वजांचा. इतिहास म्हणजे साम्राज्याची जे घोषणा किंवा साम्राज्य जे घडवलं गेलं Shaniwarwada, त्याची एक ग्वाही आहे.
आणि अशा काही खुरापती काढणं की त्याला तिथं काय पुरावे आहे. जुन्या इतिहासकारांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की ती मजार, ती दर्गा त्या पूर्वीपासून आहे, इतिहासात त्याची नोंद आहे, अलीकडच्या काळात बऱ्याचशा पुस्तकांमध्ये देखील त्याची नोंद आहे आणि याच्यावर आपण शंकाच घेत नाही. Indian Penal Code Act, Limitation Act, साधारणतः कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट जर पाहिला आपण तर 30 वर्षाचा आहे. जरी काही करायचं आता नवीन नवीन काहीतरी जातीत तेढ निर्माण करण्यासाठी त्याचं उत्खनन करा, हे करा. आता त्या ताई अशा बोलल्या की लँड जिहाद. आता लँड जिहाद कुठं असतो का? लँड माफिया पाहिलं नाही आम्ही, जे प्रकरण दडवण्यासाठी वेगवेगळे, तर लँड माफिया पाहिलं, पण लँड जिहाद असं कुठं ऐकलं नाही आम्ही. हे उगाच काहीतरी बोलून दोन समाजात तेढ निर्माण करतायत. त्यांनी दिवाळी लोकांना चांगल्या पद्धतीने साजरी करून द्या, असं काही कुठं बोलणं त्यांनी बंद करायला पाहिजे. आता सुफी संत देखील आज या विषयावरती बोलायला चालू झालेलं आहे आणि सर्व जाती धर्मातनं, विशेषतः मराठा समाजातनंही ताईंना खूप मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. ताई, आपण आपले वाक्य थांबवा, आपण ज्या मीडियाला बाईट देतायत ते थांबवा, कारण तुमचाच समाज तुमच्याबरोबर नाहीये. आज एक थोडासा समाज तुम्ही त्या विषयावर जे चाललंय, ऍक्च्युअली हिंदू मुस्लिम सगळी लोक तुमच्यावरती नाराज झाले या विषयावरनं. हा विषय खूप मोठा नाहीये. नमाज पडणं काय हा गैरकृत्य नाहीये. प्रत्येकाने आपापल्या धर्माप्रमाणे जिथं त्यांना कुणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने जर नमाज पडली, प्रार्थना केली, आरती केली, काय होणार नाहीये. उगाच तुम्ही त्याचं काहीतरी नवीन विषय समोर आणू नका ताई.
पाहायला गेलं तर हिंदुत्ववादी संघटनाकडनं 8 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला आहे आणि जर अशा प्रकारे जर इथे नमाज पठण चालू राहिलं तर जे माघी गणेशोत्सव इथे साजरा केला जात होता, जो बंद करण्यात आला, तोही आम्ही याच्या पुढे चालू करू आणि सर्व प्रकारचे हिंदूंचे सण तेथे साजरे करू. याबद्दल काय बोलणार आपण?
बघा, ही भारतीय संस्कृती आहे. भारत देश हा सार्वभौमत्व आहे. सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातींना आपापले विचार संविधानाच्या नुसार व्यक्त करण्याचे, त्याचे जे काही साजरे करण्याचे अधिकार आहे. आता ह्या विषयावर आम्ही न बोललेलं बरं. आरती करायची गणपतीचं तिथं अजून काय हे करायचं, आम्ही गणपतीसाठी आंदोलन केलेलं आहे. खंडोजी बाबा देवस्थानच्या त्या बाजूला जे मेट्रोनी केलंय, मी सभागृहात आंदोलन केलेलं आहे. मी सर्व जाती धर्मांना घेऊन चाललेलो आहे आणि पुण्यनगरी सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने आपापले सण साजरे करतात, कोणी त्याला अडवत नाही. ह्या तुमच्या कृत्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा विषय येतो, त्याच्यामुळे काही ठिकाणी बंधनं पोलिसांनी घातलेली असतील, पण ती बंधने मला वाटतं ती घालायची आवश्यकता नव्हती. Shaniwarwada सर्व जाती धर्माचा आहे, ती जागा सरकारी आहे, असून द्या, कायदा आणि सुव्यवस्थेच्या सगळी कामं सगळ्यांना करू द्या, त्यात वावगं काय आहे?
पाहायला गेलं तर रुपालीताई ठोंबरे पाटलांनी काल पत्रकारांना बाईट देताना सांगितलं आहे की Shaniwarwada हा मेधा कुलकर्णीच्या वडिलांचा नाही, याबद्दल आपण काय बोलणार?
आता जर ताई ऐकणारच नसतील तर कोणी बाप काढल, अजून कोण काय काय काढल. ताई तुम्ही थांबवायला पाहिजे.
रुपाली पाटील ठोंबरेंनी जो मुद्दा काढला तो व्यवस्थित मांडलेला आहे, कुठेही त्यात चुकलेलं नाहीये. ताई, त्याच्या मुद्द्यावरनं किंवा त्यांनी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याला तुम्ही शह देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मीडियाला बाईट देताय, थांबवा. अदरवाईज तुमचे अजून ते जे काय म्हणतायत ना की आपण जे नाही व्हायला पाहिजे, आपण स्त्री आहात, तुम्ही स्त्रीचा आदर करायला पाहिजे. सर्व स्त्रिया तुमच्याविषयी नाराज होत आहेत. आमच्या नंदाताई लोणकरनेही काल तुमच्याविषयी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या, हे योग्य नाहीये.
पाहायला गेलं तर हिंदुत्ववादी संघटनाकडून आणि खासदार मेधा कुलकर्णी यांच्याकडून तुम्हाला 8 दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आला आहे, तुम्हाला म्हणजे प्रशासनाला किंवा आपल्याला, पण याबद्दल आपण काय सांगणार?
बघा, त्यांनी 8 दिवसाचा अल्टिमेट देऊ किंवा काय बी देऊ, भारत देशात लॉ अँड ऑर्डर हे ज्युडिशरीचं राज्य आहे. कोणाच्या बोलण्यावरून असं होत नाहीये. ती मजार, ती दर्गा फार वर्षापासनं पुरातनच्या ह्याच्यातही नोंदी आहे आणि फार वर्ष, आज एवढं 50-100 वर्षात कोणी तिथं बांधलेली नाहीये. हे आता काही बी ते लँड जे आज म्हणताय, रेल्वे ट्रॅकच्या बाजूला काय म्हणतायत, हे काही योग्य नाहीये. तुम्हाला ते शोभत नाहीये. तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही अभ्यासू आहात, तुम्ही विद्यार्थी घडवलेले आहे. असे वक्तव्य बोलू नका आणि असे अल्टिमेट देणं थांबवा. काही होणार नाहीये. आमचा ज्युडिशरीवरती विश्वास आहे.
8 दिवसाचा अल्टिमेटम तर देण्यातच आला आहे. यानंतर सर्व मुस्लिम संघटना किंवा मुस्लिम समाजाची यापुढे भूमिका काय राहणार आणि एकंदरीत आपली मागणी काय राहणार?
बघा, मुस्लिम संघटना, मुस्लिम समाज पुणे शहराचा शांतता प्रिय आहे. त्यांनी सर्व जाती धर्माला घेऊन तो विषय CP साहेबांशी, DCP साहेबांशी बोलणं झालेलं आहे. आदरणीय अजितदादांशी बी या विषयावर आम्ही बोललेलो आहे आणि ज्युडिशरी त्याचा निर्णय घेणार आहे. असं कुणाच्या बोलण्यावरनं तिथं असं कुठलंही कृत्य होणार नाहीये.
तुम्ही कायदेशीर मार्गाने जाणार?
आम्ही कायदेशीर मार्गाने जातोय. आमच्या सर्व संघटनांनी यापूर्वी बी कायदेशीर मार्ग अवलंबला होता आणि कायदेशीर मार्गासाठी ऑलरेडी संघटना गेलेल्या आहे पुढे.
आपण पाहायला गेलं तर कोंढव्याचे माजी नगरसेवक Haji Gafur Pathan यांनी आपली